नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar 24 Tas. शहापूर तालुक्यातील शिवसेना नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, मोखावणे कसारा ग्रामपंचायतचे उपसरपंच शरदजी वेखंडे यांच्या माध्यमातून शिवसेना पक्षाचे चिन्ह असलेल्या छत्रीचे मोफत वाटप करण्यात आले. शहापूर भिवंडी दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या छत्रीचे औपचारिक अनावरण करण्यात आले. पाहूया या संदर्भातली ही बातमी. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने शिवसेना नेते, कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूरचे उपसभापती तसेच ग्रामपंचायत मोखावणे कसाऱ्याचे उपसरपंच शरद वेखंडे यांच्याकडून शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्ष चिन्ह असणाऱ्या छत्रीचे औपचारिक उद्घाटन करून तालुक्यातील शेतकरी, आठवडे बाजार दुकानदार यांना कृषी उत्पन्न बाजार समिती येथे तसेच कसारा परिसरातील गोरगरीब आदिवासी गरजू लोकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदलाल डोहळे, माजी सभापती निलेशजी भांडे, सचिव भरत बागराव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनीलजी धानके, उपतालुका प्रमुख संतोषजी लहाने यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जे काही व्यापारी आहेत, छोटे दुकानदार असतील, त्यांना पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून छत्रीचं वाटप शिवसेनेच्या वतीने करण्यात आलं. काय सांगाल?
आज 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्त. आमच्या शिवसेनेचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरदजी वेखंडे साहेब यांनी एक चांगली संकल्पना मांडली की आज पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या बाजार समितीच्या आवारामध्ये अनेक गोर गरीब शेतकरी वर्ग या ठिकाणी भाजीपाला विक्रीसाठी आणि खरेदीसाठी येत असतात. त्यांना पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी आमच्या शरद वेखंडे साहेबांनी प्रत्येक गोरगरीब अशा शेतकऱ्याला, त्यानंतर व्यापाऱ्यांना या ठिकाणी एक आपली स्वतःच्या स्वखर्चाने छत्री मोफत या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यांनी या आदिवासी बांधवांवर आणि सर्वसामान्य नागरिकांवर, शेतकऱ्यांवर एक आधार त्यांना देण्याचा या ठिकाणी संकल्प केला आणि प्रयत्न केलेला आहे.